तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज सकाळ सकाळी झालं असं की थोडंसं मित्रांमध्ये बाहेर आलेलो आणि त्याच्यानंतर मित्रांमध्येच बसलेलो. तिकडून आता सकाळची सुरुवात तर चांगली झाली ना. आता आपण बऱ्यापैकी आपल्या चॅनलला लॉंग कंटेंट टाकायला सुरुवात केली आहे. शॉर्ट जरा जुळणं झाले, त्याच्यामुळे ते शॉर्ट आपण नाही टाकायचं, ते बंद करणार आहे आपण आणि लॉंग व्हिडिओ युट्यूबला टाकणार आहे. आणि इन्स्टाला आपलं एक पेज आहे Marathi omii vlogg, त्याच्यावर आपण शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, ते तुम्ही चेक करा आणि तिथं बी व्हिजिट करा. तर चला आपण पुढच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. सुरुवात करतानाच इकडं शुभम भाऊ बघा कसे उभे आहेत. भावाला सकाळ सकाळी नटून थटून आलेला भाव शाळेतनं जाऊन आलाय आणि आता इकडे येऊन आपलं नाईट पॅन्ट आणि टी शर्ट कसला तरी भुलट्यावानी घालून आलाय. भावाला असं आल्या आल्याच म्हणलं, अरे असा कसा काय? तर भाऊ म्हणला, अरे असाच आहे मी. आणि तिकडून इकडे बघा कशी कार्यकर्ता.
क्या बोला तूने?
वावर बघाय का रे?
अरे गांधीतली वावर बघायला.
बरं बरं ठीक आहे, जाऊया थांब. हे अशा प्रकारे भावाने येऊन फरमाईश दिली की वावर बघायला जायचे. मग आता आजच्या ब्लॉग मध्ये आपण तेच दाखवूया, चला वावर बघायला. मग त्याच्यानंतर आता गाडी आणायला शुभम भाऊला म्हणलं जावा. शुभम भाऊ पण गाडी आणायला गेले, 5 मिनिटात येईलच कार्यकर्ता. गाडी घेऊन आले की आपण सरळ जायचंय रानाकडे. आणि त्याच्यानंतर इकडे भावानं गाडी घेऊन आलाय. गाडी बघा कशी कार्यकर्ता नुसती डायरेक्ट आणून रस्त्यावर लावले. इकडे स्टार्ट केली गाडी भावाने, डायरेक्ट गोळीगत आला की आपल्या विषयी. आणि आता रानात त्याच्याबरोबर जायचं. चला पुढच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. मग काय तिथून थेट गाडी काढली की निघालो की आपलं रानाच्या दिशेनं. आणि गाडी काढल्यानंतर आपलं म्हणलं बाजूचा पण व्ह्यू घ्यावा म्हणून कॅमेरा थोडासा बाजूला घेतला आणि बाजूनं आपल्या गाडीला कॅप्चर करायला सुरुवात केली. तो बड़े भाई मैटर हो गया, हमारे आगे गाड़ी गैस की गाड़ी और वो कैसे तो वैसे थांबो जरा. काका म्हणतात गाडी मागे घेणार आहे. मग काय शुभमनच रिवर्स घेतली. भाऊ पण थटतोय, भाऊ म्हणला आपण रिवर्स घेऊ.
मोठा मॅटर झाला.
मोठा मॅटर झालाय तर बरं चलो, काकांनी आपल्याला हाक मारून पुढे बोलावलं. मग तसं शुभम भाऊंनी गाडी आडवी दिडवी करत का होईना पण घेतली आहे ना कशी ना कशी. आणि मग काय तिथनं उतरल्यानंतर इकडं गाडी लावली एका बाजूला. इकडे विघ्नेश भाऊ आपल्याला हात करायला लागलेले की पोचलोय आपण एका ठिकाणी म्हणून.
ओ भाई ये क्या है?
त्या ठिकाणी पोचल्यानंतर इथं बाजूचं जरा वातावरण बघा कसं खतरनाक आणि हिरवंगार आहे. त्याच्यानंतर आता आम्ही म्हणलं सरळ आतमध्ये रानाकडे जावं. रानाच्या बाजूला सगळी घरं आहेत, रानात आल्या का वाटतच नव्हतं. त्याच्यानंतर आता मग रानाकडे जायचं, चला पुढं. विघ्नेश भाऊ सगळ्यात आधी पुढे पुढे चालायला लागले, चिखल तुडवत कार्यकर्ता निघाला. आणि इथून मॅटर हो गया भाई का पैर अटक गया.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
आणि भावानं डायरेक्ट चिखलात पाय टाकून केकच कापला की. तिथनं म्हणलं आता सरळ पुढं पुढं जायचं भावाबरोबर. मग तसंच भाऊ पाय धुयाला बघायला लागला पाणी, पण पाणी काय एवढं नव्हतं पाय धुण्यासारखे. तिथनं तसंच पुढं पुढं आता रानाच्या दिशेने निघालो. रानात गेल्यानंतर आपल्याला तिथली पिकं बघायची होती. तसंच आम्ही त्या चिखलातनं वाट काढत काढत आपलं कसं ना कसं तरी विघ्नेश भाऊंच्या मागणं निघालेलं, कारण की भाऊ आधीच पडलेला, भावाचा पाय आधीच भरलेला. म्हणलं आता भावाचा पाय भरलाय तर आपला पाय बी भरू नये म्हणून तिकडे शुभम भाऊंनी लगेच इटांची वाट काढली आणि ती कशी तर ती अशी. मग काय शुभम भाऊंच्या मागं चालायला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर तवर इकडं आपले विघ्नेश भाऊ बाजूबाजून आपले वाट काढत रानाकडे निघालेले. आत गेल्यानंतर आता आम्हाला पुढे जायचं होतं. पुढे गेल्यानंतर इकडे हिरवंगार नुसतं पीक असं खतरनाक उगवलेलं ना की वायू विषयच हार्ड किंवा शेवट रे नुसता खतरनाकच, पिकाचा नादच नव्हता. तिथलं वातावरण एकदम असं खतरनाक झालेलं. लगेच विघ्नेश भाऊंनी बाजून वाट काढली आणि आतमध्ये चालायला सुरुवात केली. ती कशी तर ती अशी, भावानं बाजूबाजून आतमध्ये गेला की आणि तो बी बिना थकता डायरेक्ट कार्यक्रमच करायला उड्या बिड्या मारत माकडासारख्या पुढं पुढं भाऊ चाललेला आपला. आणि त्याच्यानंतर ती बाजूचं थोडंसं त्याचं दृश्य आम्ही कॅप्चरच करत होतो. भावाला म्हणलं आत पीक कसं उगवलंय ते बघून ये, आम्ही बाहेरनं उभं राहून बघतो, कारण की घरच्यांनी काम सांगितलेलं त्या कार्यकर्त्याला, कार्यकर्त्यानं आणलेला आम्हाला. आम्ही बी थटतोय, भावाला लावलं की कामाला. भाऊ बी गेला की लगेच मोठ्या तोंडानं आतमध्ये शेतात आणि पडला तिथं जाऊन. आणि ते कसं तर ते असं. भावा काय झालं, कसं काय पडलायस? तर भावानं आपल्याला सांगितलं यार पाय अडकला. मग भावाला म्हणलं ये बाहेर. भाऊ लगेच आपलं बाहेर यायला लागला. बाहेर आल्यानंतर आता भावाला म्हणलं थांब जरा, तू बाजूलाच उभा राहा, तुझं काम नाही म्हणलं आतमध्ये फिरायचं. म्हणून भावाला बाजूला बोलावला. बाजूला बोलावल्यानंतर आता भावाला म्हणलं थांब तू इथंच, काय करू नकोस, तू नुसता उभा राहा. आणि तिथलं बाजूचं जे वातावरण होतं ना ते विषय हार्ड झालेलं. नुसतं वातावरण एवढं क्वालिटी वाटत होतं ना का काय विषयच नाही. मग काय थोडंसं वातावरणाचं म्हणलं व्हिडिओ घ्यावं कॅमेऱ्यात आणि घरच्यांना दाखवावं, घरची बी खुश होत्याल, पोरगं रानात जाऊन व्हिडिओ घेऊन आले म्हणून. मग काय थोडंसं पिकांचं पिऊन व्हिडिओ काढायला सुरुवात केली की पिकं एवढी खतरनाक झाली ना की काय विषयच हार्ड घेऊन नुसतं शेवट रेस की. आणि त्याच्यानंतर पिकांचा थोडासा व्हिडिओ घेतला आणि म्हणलं आता बाजूला येऊ, आणि बाजूला येऊन आपलं पण थोडासा व्हिडिओ घ्यावा, कारण की घरच्यांना वाटलं पाहिजे काहीतरी तिथं जाऊन काम केलंय पोरांनी. मग काय आतमध्ये जाऊन थोडंसं आपला व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली. आणि त्या कसं आहे मंडळी, आतमध्ये असं शेतात कधीतरी काम करायला येत जावा, का शेतकऱ्याची जमीन आहे कसली तर पाहिजेच, म्हणून थोडंसं काम करायला पण शिका. त्याच्यानंतर विघ्नेश भाऊंनी तिकडून हाका मारायला सुरुवात केली. मागे येऊन बघितलं तर इकडे विघ्नेश भाऊंची घराकडे जायची तयारी चालू झालेली. आणि भावाला म्हणलं काय झालं, तर भाऊ म्हणला चला घराकडे. मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.